Hello, good morning. आज आम्ही बनवतोय आंबा पोळी. हे सगळे माझ्या मागे इकडे तुम्हाला हे सगळे पत्रे दिसतात, त्या सगळ्यांमध्ये रस मिक्सरला लावून ओतलेला आहे. मिक्सरला लावण्याचं कारण असं की आम्ही मोठे 20 लिटरचे कॅन भरून ठेवतो पल्पचे सीझनमध्ये आणि त्यामध्ये साखर घातलेली नसते. मग आता आंबा पोळी बनवताना त्याच्यात साखर नीट मिक्स व्हायला पाहिजे म्हणून तो आम्ही मिक्सरला लावून घेतो. आणि आता हे असे पत्र्यांमध्ये मी हा ओतलेला आहे पल्प, साखर घातलेला. त्याला आधीच ग्रीसिंग करून ठेवलेलं होतं त्या सगळ्या पत्र्यांना. आता मी तो सारवून घेते. असं हातानेच सारवावा लागतो, म्हणजे अंदाज येतो कुठे जास्त कमी होतोय, जाड पातळ होतोय काय ते, त्याच्यासाठी हातानेच सारवावा लागतो. असे पत्रे हलवून पण काही लोक सारवतात असे एका हाताने, असं आत न घालता रसामध्ये पत्रे जस्ट असे एका एका बाजूने हलवून हलवून रस पसरवतात, पण तो एका बाजूला जाड एका बाजूला पातळ असा होतो कधी कधी. म्हणून मी हे असंच सारवते हाताने. आणि आता हे आज आता हे सारवून झाले की हे साधारण 4 दिवसांनी, आजपासून चौथ्या किंवा पाचव्या दिवशी हे पूर्णपणे वाळून तयार होतील. मग आम्ही पूर्ण वाळल्यानंतरच ती कटिंग करतो. कटिंग करायला सोपी जातात आणि मग ती सोडवायला म्हणजे चौकोनी चौकोनी तुकडे कापल्यानंतर ना सोडवायला सोपी जातात. आता हे ह्याच्याने मी कसं सारवते ते पण दाखवते ह्याच्यात. आता बघा, ह्याच्याने हाताला पण रस लागत नाही आणि हे हायजीनच्या दृष्टीने पण चांगलं ग्लोव्ज घालणं. हे मी असं आता प्लेन प्लेन करत चारी बाजूनी असा पसरवून घेते आधी, आणि मग कुठे जाड झाला आहे पातळ झाला आहे त्याचा अंदाज घेऊन मग मी असं सारखा करत जाते. झाला ना मस्त प्लेन. आता हे सगळे पत्रे आता ड्रायरमध्ये टाकणार. तर हा माझा ड्रायर आहे आणि ह्याच्यात आता मी हे सगळे पत्रे, हे साठाचे पत्रे हे पहिले सगळे भरून झालेत आतमध्ये आणि हे आत्ताचे शेवटचे मी आतमध्ये टाकते. हे असे तयार आहेत सारवलेले. हे एक एक करून आतमध्ये टाकते सगळे.
ह्याला आता टेम्परेचर सेट करायचं. ते साधारण आता मी सेट करते जे काय करायचं असेल ते. चालू झाला. आता 4 दिवसानंतर ती पूर्णपणे वाळून कापायला तयार होतील. मग ती कापण्याचा व्हिडिओ करीन परत 4 दिवसांनी. आणि कापल्यानंतर पॅकिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच आहे सगळ्यांनी. तर असं हे आजचा आंबा पोळीचा व्हिडिओ होता. मी बनवत असलेले इथले कोकणातले व्हिडिओ, मी बनवत असलेल्या प्रॉडक्टचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बाय.